कोल्हापूरमधील गडमुडशिंगी येथील बँक ऑफ महाराष्ट्र एटीएमची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे. एटीएमचा दरवाजा खराब झालेला असून एटीएम मशीन सुद्धा वारंवार बंद पडते. तसेच ग्राहकांचे एटीएम कार्डही कित्येकदा मशीनमध्ये अडकून राहतं. या संदर्भात ग्राहकांनी कित्येकदा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये वारंवार तक्रार करूनही बँक कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे या बँकेत आम्ही खाती कशी ठेवायची असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित केला आहे.
बँक ऑफ महाराष्ट्र शाखा गडमुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या गावातील ही बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आणि त्या शाखेचं ATM, त्या ATMची जर आपण अवस्था आता जर बघितली तर अतिशय लज्जास्पद अशी अवस्था झालेली आहे. ATMला दरवाजा नाही आहे, ATMमध्ये ACसुद्धा नाही आहेत किंवा ग्राहकांना ज्या ज्या सुरक्षा किंवा सेवा द्याव्या लागतात त्या कोणत्याही सेवा या ATMमधून सध्या देण्यात येत नाहीत. आणि अशी परिस्थिती गेले 6 महिने हीच परिस्थिती आहे. ATMमध्ये कधी कॅश नसते तर कधी ATM मशीनचा प्रॉब्लेम येत असतो. ATM मशीनच्या प्रॉब्लेममुळे अडकलेले कार्ड्स आपण जर इथं बघितलं, इतके कार्ड्स त्या ATM मशीनमध्ये घातल्यानंतर आता अडकलेले आहेत. दुसरा एखादा बँकेचा खातेदार गेल्यानंतर त्यांनी हे कार्ड काढायचं आणि आपलं कार्ड नंतर घालायचं, अशा पद्धतीची म्हणजे परिस्थिती ते ATM मशीनची झालेली आहे.
आता ATMमध्ये आलेलो होतो, तिथं सुविधा व्यवस्थित नाही ATMची आणि ATM कार्डसुद्धा ॲक्टिवेशन बरेच दिवसानंतर होते, त्यामुळं महिलांची पैसे काढण्यासाठी अडचण होते. आतमध्ये लाईटचीसुद्धा व्यवस्था नाही. जर रात्रीच्या वेळेस पैसे काढण्याची इमर्जन्सी आली तर अशा वेळेस अडचणीच आहे. ते सुविधा सुरक्षितता नाही आहे त्या ATMमध्ये. दरवाजाही त्या ATMचा मोडलेला आहे आणि वरतीसुद्धा बँकेमध्ये बरेच कागदपत्राची कामं वगैरे महिलांची रखडलेली आहेत. त्यांच्यासाठी एखाद्या व्यक्ती असा ठेवा की महिलांना काही अडचणी असतील तर त्या समजून त्यांना सांगाव्यात.
आणि ATMची तर दुरवस्था असे बघितला तर लक्षात येईल तुमच्या की रात्रीची लाईट नसते, कचऱ्याचं ढीग पडलेला अक्षरशः त्या ATMच्या सेंटरमध्ये आतल्या बाजू रूममध्ये आणि ट्रान्झॅक्शन व्यवस्थित होत नाहीत. बऱ्याच तक्रारी आहेत. त्यांचे दिलेले ATM cards आहेत ते जलद ऑपरेट होत नाहीत. अशा कितीतरी तक्रार बँक ऑफ महाराष्ट्राच्या ह्या ब्रांचच्या आहेत. मग बाकीच्या ठिकाणी आता ग्रामीण भागातले हे अधिकृत नॅशनलाइज बँक असल्यामुळे जास्तीत जास्त लोक नॅशनलाइज बँकेमध्ये खाते काढण्याचा प्रयत्न करतात. पण नागरिकांना अशी जर सुविधा मिळत नसेल तर फार मोठी गैरसोय या ठिकाणी होत आहे असं मला लक्षात आलेलं आहे. तर मी बँकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी ही सेवा पूर्ववत चांगली ठेवावी अशी माझी विनंती आहे.
त्यामुळे या बँकेत आम्ही खाती कशी ठेवायची असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. तसेच लवकरात लवकर या ATM मशीनची दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही दुसऱ्या बँकेत खाते सुरू करू असा संताप नागरिकांमधून व्यक्त होतोय.